आग्रा येथील राष्ट्रीय महामार्गावर काही वाहनांचा मोठा अपघात झाला. धुक्यामुळे कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या लॉरीचाही या अपघातात समावेश होता. अपघातानंतर जे घडले ते दृश्य अविश्वसनीय होते. अपघातस्थळी स्थानिक लोकांनी गाडीतील कोंबड्या पोत्यात भरून नेल्या. कोंबड्या चोरण्यासाठी लोकांची गर्दी झाली होती. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला होता. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहने हटवून रस्ता मोकळा केला. बुधवारी पहाटे आग्रा फिरोजाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठा अपघात झाला. ही घटना दाट धुक्याच्या दरम्यान घडली. झरनानाला उड्डाणपुलाजवळ झालेल्या अपघातामध्ये जवळपास 16 वाहनांचा समावेश होता. दाट धुक्यामुळे समोरचे काही दिसत नसल्यामुळे अपघात घडला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अपघाताची बातमी पसरताच रस्त्यावर पसरलेल्या कोंबड्या लुटण्यासाठी लोकांचा गोंधळ सुरू झाला. महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाने संधी मिळताच गाडीत ठेवलेल्या पिंजऱ्यातून कोंबडी बाहेर काढली आणि आपल्या पोत्यात भरल्या. धुक्यात शाहदरा जकात नाक्यावर कोंबड्यांनी भरलेल्या वाहनाने 16 वाहनांना धडक दिली. त्यात सुमारे 1.5 लाख रुपये किमतीच्या कोंबड्या भरल्या होत्या. अपघातानंतर काही तासांनंतर आसपास राहणारे ग्रामस्थ आणि काही ये-जा करणाऱ्यांनी कोंबड्यांना वाहनाच्या पिंजऱ्यातून बाहेर काढले. काही वेळातच वाहनातील पिंजऱ्यात ठेवलेली कोंबडी लुटण्याचा प्रकार सुरू झाला. कोंबड्या लुटण्याचा हा प्रकार सुमारे अर्धा तास सुरू होता. पोलीस घटनास्थळी पोहोचल्याचे पाहून लोकांनी तेथून पळ काढला. तोपर्यंत लोकांनी डझनभर कोंबड्या लुटून नेल्या होत्या. व्हिडिओमध्ये पाहू शकता की अपघाती ट्रकमधून कोंबड्या पळवण्यासाठी स्थानिक लोकांची झुंबड उडाल्याने गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. कोणी दोन्ही हातात हातात कोंबड्या घेऊन धावत होते. कोणी कोंबड्या पोत्यात भरल्या आणि तेथून निघून गेले. कोंबडीच्या सार्वजनिक चोरीचा हा व्हिडिओ इंटरनेट मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.